हातकणंगले तालुक्यातील माणगाव ग्रामपंचायतीनं ग्रामपंचायत हद्दीतील महावितरण कंपनीकडील थकीत असलेल्या उपकेंद्राच्या सोळा लाख चौदा हजार चारशे एक रुपये इतक्या थकीत करापोटी माणगाव ग्रामपंचायतीनं चक्क महावितरणवरच जप्तीची धडक कारवाई केली आहे. ही राज्यातील पहिलीच कारवाई असल्यानं महावितरण प्रशासनाचे धाबेदाण आणलेत. माणगाव तालुका हातकणंगले येथील ग्रामपंचायत प्रशासनानं महावितरण कंपनीने उपकेंद्राचा थकीत कर सन दोन हजार पंधरा सोळा सालापासून भरला नाही आहे आणि यासाठी कंपनीच्या माणगाव येथील कार्यालयास ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ एकोणसाठमधील तरतुदीनुसार पहिल्यांदा दोन सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी एकशे एकोणतीस एकची पहिली नोटीस वसुली वसुली नोटीस दिली होती. त्या नोटीसची मुदत संपल्यानंतर ही एकशे एकोणतीस दोन नोटीस दिली. त्याची मुदत संपल्यानंतरही त्यांनी उपकेंद्राचा थकीत कर भरला नसल्यानं त्यांना सात दिवसापूर्वी अंतिम जप्ती आदेश बजावण्यात आला होता आणि त्यानंतरही महावितरणनं उपकेंद्राचा थकीत कर भरला नाही. दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी महावितरण कंपनीचे माणगाव येथील उपकेंद्रावर रीतसर ग्रामपंचायतीच्या मासिक सभेमध्ये जप्ती अंमलदार म्हणून ग्रामसेवक बीबी राठोड यांची नियुक्ती करत थकीत करापोटी जप्तीची कारवाई करण्यात आली. यामध्ये उपकेंद्रात असणारे लाकडी टेबल दोन, लोखंडी टेबल एक, लोखंडी बाकडं एक, लाकडी खुर्ची एक, प्लास्टिक खुर्ची एक, कुशन खुर्ची दोन आदी साहित्य जप्त करण्यात आलं. आज झालेल्या जप्तीच्या कारवाईमध्ये सरपंच राजू, सरपंच उपसरपंच विद्या जोग, जप्ती अंमलदार व ग्रामविकास अधिकारी बीबी राठोड, गाव कामगार तलाठी सोमनाथ शिंदे, पोलीस पाटील करसिद्ध जोग, माजी उपसरपंच अख्तर भालदार, सदस्य अभिजित घोरपडे, प्रकाश पाटील, राजगोंडा पाटील, संजय उपाधे, अविनाश माने, सुनीता मगदूम, लिपिक मायाप्पा रुपणे, प्रशांत तांदळे व ग्रामपंचायतीचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी माहिती देताना सरपंच राजू मगदूम म्हणाले की सदर कारवाई करण्यापूर्वी महावितरण कंपनीस पत्र देऊन कळवण्यात आलं होतं. तसेच जिल्हा परिषद व पंचायत समिती कार्यालयासही पत्र देऊन कळवण्यात आलं होतं. महावितरण कंपनीनं थकवलेला जवळपास सोळा लाख रुपये कर जर भरला नाही तर जप्त केलेल्या वस्तूंचा जाहीर लिलाव करून उर्वरित मालमत्तेवर ग्रामपंचायतीचा बोजा नोंद करून सदरची थकबाकी ही महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट व महाराष्ट्र जमीन महसुली वसुली नियम एकोणीसशे सदुसष्टनुसार वसुलीची कारवाई करण्यात येणार आहे. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.